हॅलो गाईज, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Welcome back to my channel. आज मी आपल्यासमोर स्टँडर्ड नाईन्थ यामधील पुन्हा एकदा बारावी कविता आहे, ही आपल्यासमोर एक्सप्लेन करणार आहे. मराठी अक्षरभारती स्टँडर्ड नाईन बारावी कविता पुन्हा एकदा. तर या कवितेची कवयित्री आहे प्रतिमा इंगोले. यांचा जन्म झाला आहे एकोणीसशे त्रेपन्न साली आणि त्या ग्रामीण कथाकार देखील आहे. हजारी बेलपान, अक्सिदीचे दाणे, सुगरणाचा खोपा, जावयाचं पोर इत्यादी कथासंग्रह आहे त्यांचे. आणि बुढाई ही कादंबरी त्यांची प्रसिद्ध आहे. अस्सल वैदर्भी बोलीचा प्रभावी वापर हे त्यांच्या लेखनाचे खास वैशिष्ट्य आहे. बालमित्रांनो, यामध्ये आपल्याला जे समजवाय समजायचं आहे भावार्थ, पुन्हा एकदा असे नाव का आले असेल, तर त्यांना समाजातील जी बुरसटलेली विचार परंपरा आहे, ज्या रूढी आहेत आणि जातीभेद, वर्णभेद ज्या काही आहेत, ह्या सर्व त्यांना अमान्य आहे. म्हणजे जे पण अनिष्ट रूढी रूढी परंपरा आहे यांचा विरोध करून त्यांना नव्या समाजाला नवीन समा नवीन विचाराची धारा प्रस्तुत करायची आहे. हा थोडक्यात या कवितेचा भावार्थ आहे. तर आपण एक एक ओळी पाहू आता. पुन्हा एकदा चमकावी वीज, उतरावी खाली भिनावी रक्तात, पेटावे स्नायू करीत पुकार, पुन्हा एकदा एकवार. यामध्ये मुलांनो समजायचं भा भावार्थ म्हणजे असा आहे की नवविचारांचा समाज निर्माण व्हावा असा ध्यास घेतलेल्या भावनाचे चित्रण कवयित्रीने यात केले आहे. पुन्हा एकदा आकाशात वीज लक्कन चक चमकावी, म्हणजे ज्याप्रमाणे वीज ही लक्कन चमकते त्याप्रमाणे आपल्या मनातील विचारसुद्धा लक्कन जागृत झाले पाहिजे आणि ती रक्तात मिसळावी, भिनून जावी म्हणजे भिनावी रक्तात म्हणजे मिसळावी रक्तात आणि आणि ती रक्तात मिसळून आपल्याला रक्तात मिसळून अंगात शक्तीचा संचार होत स्नायूंची बलशाली घोष करावा असे यामध्ये प्रस्तुत वर्णन कवयित्रीने केले आहे. आता आपल्याला दुसरा बघू पॅरेग्राफ. पुन्हा एकदा घालीत पिंगा पावसाच्या सरी, व्हाव्यात बेभान कोसळाव्या खाली.
मातीत माती व्हावी एक पुसून टाकीत भेदभाव पुन्हा एक वेळ. यामध्ये कवयित्रीला असे सांगायचे आहे, पुन्हा एकदा फेर धरीत पिंगा घालीत पावसाच्या जोरदार सरी बेभान होऊन खाली कोसळाव्यात, पायाखालची माती मातीत मिसळून जावी, माती माती एक व्हावी, सगळे भेदभाव मिटून जावेत. म्हणजे कवयित्रीला येथे असे सांगायचे आहे, ज्या निसर्गाच्या पिंगा, सरी, पावसाच्या या उदाहरणामधून कवयित्रीला असे सांगायचे आहे की नवीन विचाराच्या सरी जसं पावसाच्या सरी येतात तसे नवीन विचाराच्या सरी ह्या समाजातील जातीभेद, वर्णभेद, धर्मभेद नष्ट व्हावेत आणि सारी माणसे एकत्र व्हावीत, एकत्र यावीत, पुन्हा एकदा अशी वेळ यावी असे कवयित्रीला यातून सुचवायचे आहे. आता यानंतरचं पाहू. पुन्हा एकदा घुमावा वारा युवक इथला भारला जावा, भुलावी तहान विसरावी भूक, नवनिर्माणाची लागली चाहूल लागावी चाहूल, उजळाची भूमी दिगंतात पुन्हा एकदा. पुन्हा एकदा नवीन निर्मितीचा वारा घुमावा नि इथल्या तरुणाची मने भारली जावीत, तहान भूक विसरून ज्यांना नवनिर्मितीची चांगली आवश आश्वासक चाहूल लागावी, नवनिर्मितीच्या चे तेजोमय प्रकाशात ही इथली भूमी उजळून जावी. म्हणजे थोडक्यात काय सांगायचं आहे कवयित्रीला, नवीन विचारांच्या मानवतावादी समाजाची निर्मिती या धर्तीवर व्हावी पुन्हा एकदा आणि स मरगळलेला समाज जागृत व्हावा, भेदभाव मिटून जावेत आणि इथली तरुणाई नवीन विचारांनी भारून नवीन समाजाची निर्मिती व्हावी. म्हणजे विविधतेत एकता हे भारताचे वैशिष्ट्य येथे व्हावे. आता आशा आहे तुम्हाला हा ह्या कवितेचा भावार्थ कळाला असेल. पुन्हा एकदा जर काही अडचणी असतील तर मला नक्कीच कमेंट करून कळवा. Thank you for watching this video.